नमस्कार. रागिणी गायब असल्यामुळे पौर्णिमा घरात खूपच तमाशा घालत असते. पौर्णिमा तमाशा घालत असताना मानसी पौर्णिमाला बोलते, पौर्णिमा प्लीज शांत हो. काय चाललंय तुझं? का अशी वागतेस तू? प्लीज स्वतःला शांत ठेव. तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, प्लीज मानसी, तू आहे ना पहिल्यांदा त्यांची बाजू घेणं सोड, कारण तुझं जे चाललंय ना ते चुकीचं चाललंय मानसी, आणि या गोष्टीसाठी मी कधीच तुला माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव मानसी, आधी त्या आकाशने माझ्या नवऱ्याला मारलं आणि नंतर त्याच्या बायकोने म्हणजेच त्या भूमीने मुद्दामून आईंना गायब केलं. हे असंच काहीतरी घडतंय. त्यावेळेला लगेच मानसी बोलते, काय चाललंय तुझं? अगं कशी वागतीयस तू? तुझं तुला तरी समजतंय का? जरा स्वतःच्या मनाला विचार तुझ्या वागण्याचं. अगं तुझं वागणं खूपच चुकीचं आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी मानसी असं बोलताच पौर्णिमा बोलते, बस कर. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं नाही होणार. प्रत्येक वेळेला तू स्वतःचा तोच विचार करतेस, पण मला मात्र तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतोय, त्रास. आता तर मला तुझं हे वागणंच पटत नाही आहे. मुळात तुझं हे वागणं खूपच चुकीचं आहे. त्यावेळेला लगेच पौर्णिमा बोलते, माझं वागणं चुकीचं आहे? माझं असू दे, मला काहीही फरक पडत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काहीही झालं तरी सुद्धा मी जे काही वागते ना ते खरंच आहे. तुम्ही सर्वांनी मिळून मुद्दामून आईंना गायब केलंय. तेवढ्यात आकाश आणि भूमी आलेले असतात आणि आकाश पौर्णिमाचं हे बोलणं ऐकत राहतो. त्यावेळेला आजी पौर्णिमाला बोलते, पौर्णिमा काय चाललंय तुझं? अगं का अशी वागतेस तू? पौर्णिमा स्वतःला सावर, नको तिथे उगाच शहाणपणा करू नकोस. अगं तू उगाचच भूमी आणि आकाशला नावं ठेवतेस. तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, काय ना आजी, त्या भूमी आणि आकाशचं तुम्हाला कौतुक असेल पण मला नाही. खरं सांगायचं तर त्या भूमी आणि आकाशला मला धडा शिकवायचा आहे. मला तर त्यांच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा लगेच आजी मोठ्याने बोलते, पौर्णिमा तुझं काय चालू आहे ते मला कळतच नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव पौर्णिमा, एक ना एक दिवस तुला या गोष्टीचा पश्चाताप नक्कीच होईल आणि त्यावेळेला तू स्वतःला माफ करू शकणार नाहीस. पौर्णिमा, मी तुला कधीच या गोष्टीसाठी माफ करणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी भूमी बोलते, पौर्णिमा शांत हो. मुळात रागिणी पटवर्धनला आम्ही गायब केलंच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी सुद्धा रागिणी पटवर्धन एक नंबरची खोटारडी आहे आणि त्या खोटारडी बाई सोबत मला कोणतेच संबंध ठेवायचे नाहीत.
तेव्हा मात्र रागिणीचं नाव घेता पौर्णिमाला खूपच राग येतो आणि पौर्णिमा बोलते, गप्प बस भूमी, तुला जरी संबंध ठेवायचे नसतील ना तरी सुद्धा ती अभिजितची आई आहे. अभिजितच्या बाबतीत जे काही केलं त्यामुळे अभिजितच्या आत्म्याला शांती लाभेल का याचा विचार करा, निदान त्यांच्या आईला तरी घरात ठेवा. तेव्हा मात्र पौर्णिमाला भूमी सटासट कानाखाली मारते आणि भूमी पौर्णिमाला बोलते, आवाज खाली. पहिली गोष्ट म्हणजे तुला आम्ही या घरात ठेवलं हे तुझं नशीब समज, नाहीतर तुला कधीच घराबाहेर काढलं असतं. एक गोष्ट लक्षात ठेव पौर्णिमा, मी सगळं सहन करेन पण तुझा हा आगाऊपणा मात्र मी सहन करणार नाही. तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, तुम्हाला माझा आगाऊपणाच वाटत असेल, पण काही झालं ना तरी सुद्धा मी जे बोलते तेच खरं आहे, माझ्यावरती विश्वास ठेवा प्लीज. तेव्हा मात्र पौर्णिमा असं बोलताच भूमी बोलते, आवाज खाली ठेव पौर्णिमा, तू काय वागतेस हे तुलाच कळत नाही. मला तर कळतच नाही पौर्णिमा तुझ्याशी कसं वागावं ते. पौर्णिमा, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा आलेलं संकट आपण नाही बदलू शकत. तू का हा विचार करत नाहीयेस? तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, मला या गोष्टीची गरजच वाटत नाही. खरं सांगायचं तर मला या गोष्टीची खूप खूप हे वाटते की तुम्ही मुद्दामून सगळं काही करताय. तेव्हा लगेच भूमी बोलते, अजिबात नाही. आता मुळात तूच उत्तर दे पौर्णिमा, तू रागिणी पटवर्धन यांना कुठे लपवून ठेवलायस? पौर्णिमा, तू स्वतःच्या मनाने सांग, रागिणी पटवर्धन कुठे आहे? हे ऐकून पौर्णिमा चांगलीच गांगरते आणि पौर्णिमाला धक्का बसतो. पौर्णिमा मोठ्याने बोलते, बस पुरे झालं आता, मला तर आता या संबंधी काही बोलायचं नाही. आता या संबंधी बोलण्यात मला अजिबात इंटरेस्टच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पौर्णिमा खूपच चिडलेली असते आणि मोठ्यानी पौर्णिमा बोलते, भूमी तुझं म्हणणं तरी काय आहे? मी आईंना लपवलंय मी? तेव्हा लगेच भूमी बोलते, हो तूच रागिणी पटवर्धन यांना लपवलंयस आणि आता तू स्वतः रागिणी पटवर्धन यांना घराबाहेर काढ, लवकर त्यांना आमच्या समोर आण. तेव्हा मात्र मोठ्यानी पौर्णिमा बोलते, मी असं काहीही करणार नाही, कारण मी तिला लपवलेलंच नाही, तुम्ही माझ्यावरती आरोप करताय. तेव्हा लगेच भूमी बोलते, आरोप? आरोप म्हणजे काय तुला कळतं का?
अगं जरा स्वतःच्या मनाला विचार, तू काय वागतेस ते. तेव्हा लगेच पोर्णिमा बोलते, बस झालं, आता तर मला या संबंधी काही बोलायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर रागिणी पटवर्धनला शोधून आणायचं. तेव्हा लगेच भूमी बोलते, बस झाला पोर्णिमा, बस झाली, तुझी नाटकं बंद कर. पोर्णिमा बोलते, नाटकं नाटकं मी नाही, नाटकं तू करतेस. एक गोष्ट लक्षात ठेव भूमी, काही झालं तरी सुद्धा मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच भूमी मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर पोर्णिमा तू लवकरात लवकर यांना बाहेर आण, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच पोर्णिमा बोलते, नाही आणणार, काय करशील? त्यावेळेला लगेच भूमी बोलते, ठीक आहे, नाही आणणार ना, मी तुलाच पोलिसांच्या ताब्यात देईन. तेव्हा मात्र तिचा नाईलाज होतो आणि शेवटी ती होकारच देते. तेव्हा मात्र पोर्णिमा स्वतः रागिणीला समोर आणते. रागिणी समोर येताच भूमी आकाशला म्हणते, बघितलंस आकाश, बघितलंस आकाश, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण आकाश तू मात्र माझ्यावरती विश्वास ठेवला नाहीस. आकाश प्लीज माझा विचार कर, तू जर का माझा विचार केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र आकाश भूमीकडे बघत असतो. त्यावेळेला आकाश भूमीला बोलतो, भूमी खरंच मला माफ कर, भूमी माझं चुकलं, मी असं वागायला नकोच होतं, पण खरं सांगू का, रागिणी पटवर्धनवरती माझा विश्वास होता. असं वाटत होतं कदाचित ती सुधारले, पण नाही, रागिणी पटवर्धन कधीच सुधारू शकत नाही, ती स्वतःच तेच खरं करणार. आता खरंच बस झालं, पुरे झालं. आता तर मला या गोष्टीचंच वाईट वाटतंय की रागिणी पटवर्धन असं कसं काय वागू शकते, तिच्याशी तर बोलायची सुद्धा इच्छा नाही माझी. तेव्हा मात्र रागिणी चांगलीच हादरते आणि रागिणीला काय बोलावं तेच कळत नाही. त्यावेळेला रागिणी मोठ्याने बोलते, आकाश प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव आकाश. तेव्हा लगेच आकाश बोलतो, विश्वास आणि तुझ्यावरती कसा ठेवू तुझ्यावरती विश्वास, तूच सांग, विश्वास ठेवण्याच्या लायकीची तरी आहेस का तू? तेव्हा मात्र भूमी बोलते, बस झाला त्या, बस झालं, अहो किती नाटकं करणार आहात अजून, कारण तुमच्या या नाटकांना कोणीही भुलणार नाही. आत्या एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्या गोष्टी माफ करीन, पण हे फसवणूक मात्र मी कधीच सहन करणार नाही. आता तर मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी भूमी आणि आकाश रागिणीच्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.